फलटण जिल्हा शासकीय रुग्णालय व शहरातील खाजगी रुग्णालयातील डॉक्टरांनी उपचार देण्यास नकार दिल्याने गर्भवती महिलेची प्रसूती रिक्षात झाल्याची बातमी लोकशाही भारतने प्रसिद्ध केली होती. याबाबत अधिक माहिती अशी की ज्योती पावरा नामक महिलेला सरकारी रुग्णालयात उपचार देण्यासाठी नाकारले होते. तसेच येथील डॉक्टर कर्मचाऱ्यांनी रुग्णाला खाजगी रुग्णालयात घेऊन जाण्याचा सल्ला दिला असल्याची तक्रार प्रसूत महिलेच्या सासऱ्यांनी केली आहे.
रिक्षानं आधी दवाखान्यात आणलं होतं इथं. ते सरकारी दवाखान्यात आणलं, ते म्हणलं जाऊ दे खाजगी दवाखान्यामध्ये.
सरकारी दवाखान्यात आणलं होतं. हां,
ते खाजगी दवाखान्यात गेलो, तिथं पण नकार केलं, तिथं पण नाही घेतले. दुसऱ्या दवाखान्यात घेतलं, तिथं पण नकार दिला. तिसऱ्या ठिकाणी गेलो, तिथं पण नकार दिला. नंतर परत सरकारी दवाखान्यामध्ये इथंच आलो तर रस्त्यात
इथं आणल्यानंतर तर परत आणल्यानंतर तुम्हाला घेतली का दखल तुमची घेतली का लवकर?
नाही घेतली. रस्त्यानेच धड झालं, इथं रिक्षामध्ये झालं.
त्यामुळे प्रसूत महिलेची अत्यंत हेळसांड झाली असून फलटणमधील आरोग्य व्यवस्थेवर प्रश्नचिन्ह उभे राहिले आहे. तर दुसरीकडे लोकशाही भारतने या संपूर्ण प्रकरणाची पडताळणी करत असताना प्रतिनिधींनी डॉक्टरांची बाजू समजून घेण्याचा प्रयत्न केला असता उपजिल्हा रुग्णालयातील शासकीय डॉक्टर धुमाळ व शहरातील खाजगी डॉक्टरांनी आपली बाजू मांडली आहे.
डॉक्टर साहेब, अ, परवा ज्योती दिलीप पवार असं एक पेशंट होतं. ते पेशंट सर्वप्रथम या ठिकाणी आलं होतं संध्याकाळच्या वेळेस. त्यानंतर त्यांनी तक्रार अशी केली की या ठिकाणी आल्यानंतर आम्हाला बाहेरील हॉस्पिटलमध्ये उपचार घेण्यासाठी अ, हे तिला अ, स्थानिक जे म्हणजे अ, त्यावेळेस ड्युटीवरती असणारे कर्मचारी किंवा डॉक्टर असतील त्यांनी सांगितलं. त्यानंतर शहरातील तीन खाजगी हॉस्पिटलमध्ये त्यांना फिरवण्यात आलं, मात्र त्या ठिकाणी त्यांच्यावर उपचार करण्यात आला नाही. शेवटी आपल्या उपजिल्हा रुग्णालय या ठिकाणी आणल्यानंतर या आवारामध्ये त्या महिलेची डिलिव्हरी रिक्षामध्ये झालेली आहे.
ज्योती दिलीप पवारा या अठरा वर्ष गरोदर स्त्री उपजिल्हा रुग्णालय येथे चार मे दोन हजार चोवीसला पहाटे दीड वाजता पहिल्या खेपेची सात ते साडेसात महिन्याची गरोदर, अंगात रक्त अतिशय कमी याच्यासाठी त्या पहाटे आल्या होत्या. त्यांच्यावरती त्यांची तपासणी करून ऑन ड्युटी डॉक्टर व सिस्टरांनी योग्य तो उपचार करून त्यांना नवजात शिशु बालकाची आवश्यकता लागू शकेल बाळासाठी व त्यांच्या अंगातील रक्त कमी असल्या कारणाने त्यांना महिला रुग्णालय बारामती येथे एकशे आठ ॲम्ब्युलन्सने तातडीने त्यांना ट्रान्सफर करण्यात आले. तिथं त्या दाखलही झाल्या व तिथून त्यानंतर त्या काही कारणास्तव ॲब्स्कॉन्ड झाल्या. का झाल्या हे माहिती नाही. त्यानंतर चार पाच चोवीसला त्या इथे पावणे सहा वाजता आल्या, पण स्वतःहून त्या बाहेर गेल्या.
त्यांना कुणीही इथून पाठवलं नाही. कोणत्या खाजगी रुग्णालयात गेल्या वगैरे मला ते माहिती नाही. व इथे आल्यावरती त्यांची प्रसूती झाली. त्यानंतर बाळाला फडे मॅडमच्याकडे शिफ्ट करण्यात आले व त्यांच्या अंगात रक्त अतिशय कमी होतं. त्यांची सगळी रक्ताच्या तपासण्या करून ब्लड बँकेत त्यांचं क्रॉस मॅच पाठवून योग्य तो उपचार करण्यात आला व आत्ता योग्य त्या उपचारासाठी बाळाला व आईला सातारा सिव्हिल हॉस्पिटल येथे पाठवण्यात आलं आहे. सरकारी दवाखाना फलटण यांच्यातर्फे कोणताही हलगर्जीपणा या पेशंटच्या बाबतीत झालेला कागदपत्रावरून मला वाटत नाही.
अ, त्यावेळेस अ, आपल्या आवारामध्येच ज्यावेळेस अ, रिक्षा आली त्या ठिकाणी रिक्षामध्येच डिलिव्हरी त्यावेळेस झालेली आहे.
हो,
त्यांनी कर्मचाऱ्याला विनंती केली आपल्या आतमध्ये अ, आणण्यासाठी, मात्र प्रतिसाद मिळाला नाही असा आरोप त्यांचा आहे, तक्रार आहे.
कर्मचारी तेथे लगेच पोचले. माझ्या माहिती अनुसार व चौक मी जी माहिती घेतली त्यानुसार, तरी पण किती वेळ लागला, रिॲक्शन टाइम किती होता याबाबत चौकशी करतील साहेब.
बोला.
पण.
मी डॉक्टर महेंद्र गांधी, मी गायनेकोलॉजिस्ट आहे. किती तारखेला ते? चार तारखेला एक पेशंट रिक्षातून घेऊन आमच्याकडे आलेले होते, पण त्यावेळेस अशी अडचण होती की आमच्याकडे एक पेशंट सीझरसाठी वेटिंग होता.
चार चार
ॲनेस्थेटिस्टला आणि बाळाच्या डॉक्टरला कॉल दिलेला होता. त्याचं C C T V footage माझ्याकडे आहे व पेशंट पण आमच्याकडे ॲडमिट आहे. त्यामुळे मी त्या पेशंटला न्याय देऊ शकलो नसतो, कारण एकाच वेळेस मी दोन पेशंटला ट्रीटमेंट देऊ शकत नाही, म्हणून आम्ही त्यांना दुसरीकडे घेऊन जाण्यासाठी सांगितलं होतं. ह्याचं C C T V footage सगळं आमच्याकडे आहे.
डॉक्टर साहेब, चार तारखेला अ, संध्याकाळच्या वेळेस म्हणजे एक पाचच्या दरम्यान या ठिकाणी एक महिला, गर्भवती महिलेला आणलं होतं, मात्र ह्या ठिकाणी आपल्या अ, रुग्णालयामध्ये त्यांना दाखल करून घेतलं नाही अशी तक्रार आहे त्यांची.
अं, पाच तारीख नाही, किती, चार तारीख का?
हा, चार मे.
शनिवार होता, शनिवार.
अ, चार मे होता.
हां, शनिवारी शनिवारी एकतर आमचा ओपीडी हॉलिडे असतो, त्याच्यामुळे पर्सनल कामानिमित्त तो बाहेर होतो.
हं.
सिस्टरनं मला फोन आला होता, पण सिस्टरनं विचारतात, सिस्टर म्हणजे कळा चालू आहेत. आता म्हणलं कळा चालू आहेत म्हणल्यानंतर मी येईपर्यंत पेशंट मॅनेज कोण करणार, त्यामुळे म्हणलं पुढं पाठवून द्या.
तसेच ज्या रिक्षात प्रसूत झाली त्या रिक्षा चालकाने सुद्धा सदर घटनेची माहिती दिली. दरम्यान सरकारी रुग्णालयातील महिला डॉक्टरांनी चार मे रोजी संध्याकाळी ज्योती यांना बाहेरील रुग्णालयात घेऊन जाण्याचा सल्ला दिला होता, अशी माहिती रिक्षा चालकांनी दिली आहे.
ही फलटणमध्ये अत्यंत दुर्दैवी घटना आहे. माझ्या वीस वर्षाच्या कालखंडामध्ये मी अशी वाईट परिस्थिती कधी पाहिली नाही, जी प्रत्यक्ष अनुभवली. मी त्या मुला त्या महिलेला घेऊन सारख्या दाखवून आलो, तिथंही त्यांनी डॉक्टर जागेवर असताना त्यांनी चुकीची कारणं सांगून त्यांची फाईल नाही किंवा त्यांच्या गोळ्या त्यांनी स्टेटमेंट कुठे घेतलं काय, हे किरकोळ कारण सांगून त्या महिलेला ॲडमिट करून घेण्यास नकार दिला.
कायद्यानुसार सरकारी रुग्णालयातील डॉक्टरांनी रुग्णाला खाजगी रुग्णालयात घेऊन जाण्याचा सल्ला देणे किंवा खाजगी उपचारांची चिठ्ठी देणे गुन्हा आहे. दरम्यान प्रसूत झालेली महिला व नवजात शिशु जिल्हा रुग्णालय सातारा येथे उपचार घेत आहेत. मात्र सदर प्रकरणाची कुठेही वाच्यता करू नका असा दबाव येत असल्याची तक्रार ज्योती पावरा या महिलेच्या नातेवाईकांनी केली आहे. आता या संपूर्ण घटनेची चौकशी सार्वजनिक आरोग्य विभाग करणार का, याकडे सर्वसामान्यांचे लक्ष लागून आहे. वृत्तसंकलन विभाग, लोकशाही भारत.
Preview, preview.